विषारी भयानक असा साप आहे आणि तो जाताना आपण बघतो. आणि 3 फूट लांबीचा साप आता आपण सरळ सोडला. हाय, नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आता Ganpati बाप्पाचे दिवस आहेत आणि हा दुसरा दिवस आहे.
Morya.
तर राजू नाईकने मला कॉल केला आहे. इथं काय एरिया आहे? लेबर कॅम्पमध्ये एक साप आहे आणि तो साप अत्यंत विषारी असा घोणस जातीचा विषारी साप आहे, रसल वायपर ज्याला बोलतो.
Labour camp, labour.
तर बघूया कसं. तर या ठिकाणी पत्र्याचे सेटचे हे कॅम्प असे बनवले आहेत राहण्यासाठी आणि बघूया. तर या लेबर कॅम्पमध्ये जो गॅस स्टोव आहे याच्या खाली तो साप आहे असं बोलतात. तर बघूया आपण. तर साप या स्टोवच्या आतमध्ये लपून बसलाय, तर त्यांना जाण्यासाठी मी इथं एक रस्ता बनवतो. हा साप जो आहे मला, हा साप जो आहे मित्रांनो अत्यंत विषारी असतो आणि भारतामध्ये सगळ्यात साप चावून मृत्यू जे होतात ते या सापाने होतात. हा साप वायपर प्रजातीचा असतो आणि याच्यासारखा आपल्याकडे एक थोडंसं छोटासा साप असतो. तर बघूया साप कशा पद्धतीने पकडता येईल. तर हा जो गॅसचा स्टोव तुम्ही बघता त्याच्या खाली तो एकदम कोपऱ्यामध्ये लपून बसलेला आहे. डायरेक्टली साप जो आहे बॅगेत गेलाय मस्त. तर स्टोव काढल्याबरोबर हा जो साप आपण त्याच्यासाठी जो जी बॅग इथं ठेवलेली व्यवस्थित त्याच्यात जाईल अशा पद्धतीने, तर स्टोव उचलल्याबरोबर तो स्टोवमध्ये होता आणि तो डायरेक्टली बॅगेत आला. तर हातचा हा साप बॅगिंगमध्ये पॅक करताना देखील खूप मोठी रिस्क असते, कारण हा विषारी साप चावला तर म्हणजे माणसाजवळ मृत्यू लवकरच जवळ असतो, उपचार नाही झाला तर. आणि असा जर साप कधी कुणाला बाईट झाला तर त्याला न घाबरवता त्वरित सरकारी हॉस्पिटलला तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो कधीही साप तुम्ही पॅक करत असाल बंद सर्पमित्र असताना तर खूपच काळजी घ्या आणि अशा पद्धतीने सुरक्षित राहून हा साप सुरक्षित पॅक करा.
तिथे होता लेबर कॅम्पमध्ये.
हां,
आपले मित्र इथे राहतात इथे किचनमध्ये, त्यांनी मला कॉल केला.
बरोबर
त्यांनी कॉल केल्याच्यानंतर मी तुम्हाला कॉल केला का विषारी साप आहे, म्हणजे तुम्हाला फोटो पाठवल्यानंतर तुम्ही सांगितला, मग तुम्हाला पकडण्यासाठी मी कॉल केला असा.
बरोबर बरोबर. तर साप समजा पकडणारा मी आहे किंवा इतर सर्पमित्र आहेत म्हणून आपण साप वाचवण्यासाठी फोन करतो. समजा हा ऑप्शन आपल्याकडे बरेच वर्ष नव्हता तेव्हा मी देखील साप मारायचो, तर या लोकांनी सुद्धा हा साप कदाचित मारला असता का?
बरोबर. नाही, त्यांना तसं मी सांगून ठेवलं होतं का हा साप विषारी आहे, याच्या जवळ काय जायचा प्रयत्न करू नका. मी माझ्या मित्राला कॉल केले, मित्र येईल आणि मित्र पकडून तो घेऊन जाईल, एवढंच मी त्यांना सांगितलं.
बरोबर. चला, धन्यवाद, धन्यवाद, तू बोलवला आणि साप वाचू शकलो आपण.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
थोडा लांब. तर नमस्कार मित्रांनो, हा साप जो आहे पकडल्यानंतर, पकडताना तो आपल्याला बघायला नाही भेटला, डायरेक्टली बॅगेतच आला. पण आता त्याला आपण सोडताना थोडा बघूया. साप जो आहे अत्यंत विषारी जातीचा घोणस साप आहे. हो. विषारी आहे जरा लांब. तर मी त्याला आता इथं टच केल्यानंतर तो बाहेर येणार आहे.
सोडतो फासला यार यार सोडतो.
तर आता बघू शकता आपण हा साप जो आहे सोडायला जागाच नाही कुठे, सोडायला जागाच नाही आता कुठे.
हा.
आता साप बाहेर आलाय बघा आणि तो अंदाज घेतोय बाहेर येऊ मला धोका तर नाही ना. आणि हा साप बघू शकता आपण चॉकलेटी कलरमध्ये काळ्या रंगाचे टिपके असतात पाठीवर आणि त्रिकोणी चेहरा असतो. डोळे बघा कसे आहेत. अतिशय आक्रमक दिसणारा साप हा खरोखर खतरनाक असतो. दिसायला अजगरासारखा असला तरी तो एकदम स्फूर्तीला असतो आणि अंगावर पाठीवरती पट्टे आपण तरी बघू शकतो. तर मित्रांनो, साप चावून माणसांचा मृत्यू होतो तो या सापाने सगळ्यात जास्त होतो. हा साप अत्यंत विषारी भयानक असा साप आहे आणि तो जाताना आपण बघतो. 2.5 ते 3 फूट लांबीचा साप आता आपण निसर्गात सोडला. धन्यवाद.